नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 57मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रियाला कोणीतरी किडनॅप केलं आणि तो बॉस तिच्यासमोर येताच ती विस्फारलेल्या डोळ्यांनी त्याला बघत होती. आता पुढे. सुजय, तू तू इथे काय करतोयस? रिया आश्चर्यचकित होऊन विचारते. ए, तुझी बडबड बंद कर नि तुझ्याकडचे हिरे आम्हाला दे. काय बोलतोयस तू? रिया. इकडे रिषभ गाडीचा स्पीड वाढवतो. Karim, please check the last location of Riya's and inform to the police. Rishabh. तसं करीम लोकेशन चेक करतो नि पोलिसांना इन्फॉर्म पण करतो. सर, रिया मॅडमची लास्ट लोकेशन सुसाईडपासून जंगल एरियाकडे दाखवत आहे. करीम. तसं रिषभ सुसाट वेगात गाडी जंगल एरियाकडे वळवतो. ए, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला? सुजय. मला काहीच कळत नाहीये, तू कशाबद्दल बोलत आहे आणि मला इकडे कशाला आणलंयस? प्लीज मला सोड. रिया. ए, जास्त शहाणपणा करू नको, बऱ्या बोल्यानं ते हिरे आमच्याकडे दे. सुजय. माझ्याकडे कुठलेही हिरे नाही आहे, तुझ्या काही गैरसमज होतोय. आणि तुझ्याकडे हिरे कसे? तू तर एका साधारण फॅमिलीमध्ये आहे, जॉब करतो, मग हिरे वगैरे हे सगळं काय आहे आणि इकडे काय करतोय? रिया. त्यावर सुजय राक्षसी हसतो. जॉब फक्त तुला सांगण्यापुरता करत होतो. सुजय. म्हणजे? रिया न समजून विचारते. मी जॉब कधी करतच नव्हतो, मी हिऱ्यांची स्मगलिंग करतो बावळट. सुजय. काय? मग तू मला का फसवलंय? मला तर तू. रिया. मी कशाला फसवलं? तूच माझ्या मागे आली बावळटासारखी, मग तुझ्यासारखा माल कोणी सोडेल का? सुजय. काय? पण तू तर बँकेत जॉब करतो ना? रिया अजूनही गोंधळून विचारत होती. मूर्ख मुली, मी बँकजवळ एकाला माल द्यायला आलेलो तर तू मला भलतंच समजली. त्या दिवशी तुझ्यामुळे मी पोलिसांपासून वाचलो. लकी आहेस हा तू आपल्यासाठी, म्हणून तुला आपल्याजवळ ठेवलं. आणि ज्या ज्या वेळी मला पोलिसांनी आपल्या मागावर आहे असं वाटले त्या त्यावेळी मी तुला भेटायला आलेलो असं त्यांना सांगायचो. तुला मेसेज करून मी आधीच तिथे बोलवून घ्यायचो. तू आपल्या खूप कामी आली म्हणून तुला झेललं. पण काही दिवसापूर्वी माझ्या माणसाने लोचा केला नि तुझ्या बॅगमध्ये हिरे सोडून पळून गेला, म्हणून तुझ्यासमोर यावं लागलं. सुजय. पण हे सगळं तू का करतोयस? रिया. का म्हणजे? धंदा आहे आपला. सुजय. तू मला फसवलंस ना, मी तुला सोडणार नाही. रिया. ए, धमकी कोणाला देते? तुझं तोंड बंद कर नि चुपचाप माल आमच्या हाती दे. सुजय. नाही माझ्याकडे. रिया. ए, तिची बॅग खाली कर. सुजय. तसं रोहन तिची बॅग पूर्ण खाली करून झटकतो, पण त्यातून काही मिळत नाही. ए, गपगुमान सांग, तू कुठे ठेवलेस ते हिरे? सुजय. मला नाही माहीत, मी माझ्या बॅगमध्ये कुठलेही हिरे बघितले नाही. रिया. काय रे, हीच होती ना जिच्या बॅगमध्ये तू मंदिराजवळ हिरे टाकले होते? सुजय. हो बॉस, हीच पोरगी होती, मला चांगलं आठवते. रोहन. चुपचाप सांग, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. सुजय रागात तिच्या जवळ जातो आणि तिच्या एक जोरात कानाखाली मारतो, तशी ती खाली पडते. सुजय, काय करतोयस तू? मला खरंच नाही माहिती. रिया आता भीत बोलत होती. शेवटचा चान्स देतोय तुला, लवकर बोल, नाहीतर फुकट ढगात जाशील. सुजय गन तिच्या डोक्यावर ताणतो, तशी ती जास्तच घाबरते. ती सुटण्यासाठी प्रयत्न करते, पण तिचे हात पाय बांधून ठेवल्यामुळे तिला काहीच करता येत नव्हतं. शेवटचं फडफड करून घे, काही फायदा होणार नाही. सुजय क्रूरपणे हसत म्हणतो. ती भीतीने डोळे गच्च बंद करते. प्लीज प्लीज मला सोड, मला काही माहिती नाही आहे. रिया काकुळतीने बोलत असते. Good bye darling. Sujay gun load करत बोलतो. तेवढ्यात जोरदार लात त्याच्या पाठीत पडते आणि तो बाजूला पडतो. आजच्या भागात इथेच थांबूया. कोण असेल हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see you next.